श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पौराणिक कथेनुसार मार्गशीर्ष महिन्यात सत्ययुगाची सुरुवात झाली, म्हणूनच हा महिना खूप पवित्र आणि विशेष मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तीर्थक्षेत्री नद्यांमध्ये स्नानाला खूप जास्त महत्त्व आहे. या महिन्यामध्ये दानधर्मही केले जातो. बरेच जण या महिन्यामध्ये संपूर्ण महिना तीर्थक्षेत्री स्नान करतात, पण आपल्यापैकी बऱ्याच जणांना हे शक्य नाही. मग आपण काय करायचं आहे, पूजा साहित्याच्या दुकानांमध्ये तुम्हाला गंगाजलाची छोटीशी बॉटल मिळते, ती आपण आणायची आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज सकाळी स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं हे गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला कुठे एखादं तीर्थक्षेत्र असेल तिथलं नदीचं पाणी सुद्धा तुम्ही बॉटलमध्ये भरून आणायचं आहे आणि तुम्ही ते एक एक टोपण रोज आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्या पाण्याने स्नान केलं तरीसुद्धा चालू शकतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना दोन हजार पंचवीसमध्ये कधीपासून सुरू होणार आहे, यावर्षी किती गुरुवार आहेत, चार आहेत की पाच, शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग उद्यापन कधी करावे, पहिला गुरुवार किती तारखेला आहे, अशी अनेक प्रकारची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कशी कृपा होईल. या वर्षीच्या शेवटच्या मार्गशीर्ष गुरुवार संदर्भात तुम्हाला थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं, असं की तुमच्याकडे जर कालनिर्णय कॅलेंडर असेल तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता. माझ्यासमोर आता कालनिर्णय कॅलेंडर आहे, त्यामध्ये अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी अमावस्या प्रारंभ उत्तरात्र चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी असा दिलेला आहे आणि त्यानंतर एकोणावीस तारखेला पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि वीस तारखेला सुद्धा पूर्ण दिवस अमावस्या आहे. मग बऱ्याच जणांचं कन्फ्युजन असं होईल की शेवटच्या गुरुवारी अमावस्या आहे, मग या दिवशी उद्यापन करायचं का? तर बघा, या दिवशी अमावस्या प्रारंभ दिलेला आहे, पण तो कधी दिलेला आहे, रात्री चार वाजून एकोणसाठ मिनिटांना, म्हणजेच अठरा तारखेचा चार वाजून एकोणसाठ मिनिट म्हणजेच एकोणावीस तारखेची पहाट असणार आहे. म्हणजे एकोणावीस तारखेला पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी खऱ्या अर्थाने अमावस्या तिथी प्रारंभ होते. त्यामुळे अठरा तारखेला आपण उद्यापन करू शकतो. अठरा तारखेला अमावस्या येत नाहीये, पण ते कॅलेंडरमध्ये दिलेलं आहे. आणि मग बऱ्याच वेळेला काय आपण ते वाचतो आणि मग बरेचसे प्रश्न आपल्याला मनामध्ये निर्माण होतात.
आता उदया तिथीनुसार एकोणावीस तारखेला अमावस्या तिथी संपूर्ण दिवस संपूर्ण रात्र मानली जाणार आहे आणि वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटांनी अमावस्या संपत आहे. म्हणजेच वीस तारखेला सुद्धा ती उदया तिथीनुसार असणार आहे. वीस तारखेला अमावस्या तिथी सुद्धा सूर्याने बघितलेली आहे म्हणून आपण ती दिवसभर पाळणार आहोत. म्हणजेच एकोणावीस तारखेला पण दिवसभर रात्रभर अमावस्या असणार आहे आणि वीस तारखेला अमावस्या तिथी सूर्याने बघितलेली आहे म्हणून सुद्धा दिवसभर अमावस्या तिथी मानली जाणार आहे. त्यामुळे आपण अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करणार आहोत आणि अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचा हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार असणार आहे. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला होत आहे, पण त्या दिवशी शुक्रवार आहे. मग मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार हा सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार हा चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार हा अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला असणार आहे. अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असून याच तारखेला आपल्याला मार्गशीर्ष महिन्याचं उद्यापनसुद्धा करायचं आहे. मार्गशीर्ष महिना माता लक्ष्मीची सेवा करण्यासाठी, भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी उत्तम मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही तीन रात्रीचं व्यंकटेश स्तोत्रमची सेवा करू शकता किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही एकवीस दिवस मध्यरात्री बारा वाजता रोज एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही वेगवेगळी पारायण करू शकता. स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता, गुरुचरित्र पारायण करू शकता, भगवद्गीता तुम्ही वाचू शकता किंवा संक्षिप्त श्रीमद भागवत तुम्ही ग्रंथ पारायण करू शकता. तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभ या ग्रंथाचे पारायण करू शकता, संक्षिप्त गुरुचरित्र या ग्रंथाचे पारायण करू शकता. म्हणजे ज्या कोणत्या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं असेल त्या ग्रंथाचे पारायण या महिन्यामध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीसमोर रोज सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला दिवा लावायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये दररोज तुळशीला जल अर्पण करायचं आहे. तुळशीची पूजा दररोज करायची आहे, कारण भगवान विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंची सेवा ही तुळशीशिवाय अपूर्ण आहे. त्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही तुळशीची सुद्धा पूजन करू शकता. त्याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही अकरा, एकवीस किंवा संपूर्ण मार्गशीर्ष महिना दररोज तुम्ही सत्यनारायण सुद्धा करू शकता. तुम्ही समजा वर्किंग आहात, तुमच्या घरात लहान बाळ आहे.
किंवा तुम्ही आजारी वगैरे असतात, सत्यनारायण करण्याची इच्छा असूनही तुमच्या काही पर्सनल अडचणींमुळे तुम्ही करू शकत नाही, तर मग अशा वेळेला संपूर्ण मार्गशीर्ष महिना एक वेळ तुम्ही ठरवा, सकाळ, दुपार किंवा संध्याकाळ, शक्यतो संध्याकाळी प्रदोष काळामध्ये या वेळेमध्ये तुम्ही घरासमोर दिवा लावा आणि तुळशीसमोर दिवा लावा आणि फक्त सत्यनारायण कथा दररोज मार्गशीर्ष महिना तुम्ही वाचा. किंवा तुम्हाला जर वाचणं शक्य नसेल तर मोबाईलवर एक वेळ ठरवून तुम्ही सत्यनारायण कथा दररोज ऐका, बघा याचे तुम्हाला किती छान अनुभव येतात. त्याचबरोबर संपूर्ण मार्गशीर्ष महिना तुम्ही विष्णू विष्णू सहस्रनाम पठण करू शकता. दररोज संध्याकाळी दिवे लागणीला देवासमोर दिवा लावून तुळशीसमोर दिवा लावा आणि विष्णू सहस्रनाम तुम्ही पठण करा. विष्णू सहस्रनाम तुम्हाला वाचता येत नसेल तर एक वेळ ठरवून त्या वेळेला तुम्ही मोबाईलवर ऐका किंवा विष्णू सहस्रनाम नामावली म्हणत म्हणत दररोज आपल्या देवघरामध्ये श्री बाळकृष्णाची मूर्ती असते, त्यांना दररोज तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही श्रीसुक्तम म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता, व्यंकटेश स्तोत्र म्हणू शकता, विष्णू सहस्रनाम म्हणू शकता, सहस्रनामावलीचं पठण करू शकता, वेगवेगळे पारायण करू शकता. काही शक्य नाही तर आपल्या देवघरामध्ये जी बाळकृष्णाची मूर्ती आहे त्यावर दररोज अभिषेक करून बाळकृष्णांना एक तुळशीपत्र नक्कीच अर्पण करू शकता. आता बघा, एवढ्या सगळ्या सेवा मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. यापैकी कोणती एक सेवा तुम्ही संपूर्ण महिनाभर केली तरीसुद्धा चालेल, नाहीतर काय फक्त कमेंट करायच्या किंवा आपल्या दुसऱ्यांना प्रश्न विचारणार, मार्गशीर्ष महिना येणार आहे, मार्गशीर्ष महिना आला आहे, मी ही सेवा करू का, मी ती सेवा करू का, मी असं करू का, मी तसं करू का, हे करू का, मी ते करू का म्हणण्यात मार्गशीर्ष महिना निघून जाईल आणि खूप मोठी पूजा मांडणी, खूप मोठ्या मोठ्या गोष्टी केल्या तरच त्याचे अनुभव येतात असं काही नाही. या साध्या सोप्या गोष्टी, साध्या सोप्या सेवा जरी आपण केल्या ना तरीसुद्धा त्याचे अनुभव आपल्याला येतात. शेवटी काय, श्रद्धा, भक्ती आणि विश्वास महत्त्वाचा आहे. त्यामुळे श्रद्धा, भक्ती आणि विश्वास ठेवून तुम्हाला संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णूंची, देवी लक्ष्मीची पूजा प्रार्थना करायची आहे. या महिन्यामध्ये तुम्ही जितके प्रभावी असे उपाय, जितके प्रभावी असे सेवा कराल ना तितके त्याचे खूप चांगले फळ हे तुम्हाला नक्कीच मिळेल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मार्गशीर्ष महिन्यातील आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहे, शेवटच्या गुरुवारच्या अमावस्याबद्दलची सुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. अजून काही अडचणी असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.